दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.
अहिल्यानगर शहराच्या बंगाल चौकी परिसरातील जय जलाराम बेकरीमध्ये मालक आणि कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार समोर आलाय. बेकरीतून विकत घेतलेला केक खाल्ल्यामुळे एका लहान मुलीची तब्येत बिघडल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. प्रशांत ढलपे यांनी दोन तीन दिवसांपूर्वी या बेकरीतून आपल्या मुलीसाठी केक विकत घेतला होता. केक खाल्ल्यानंतर या मुलीची तब्येत बिघडल्याने पालकांनी उरलेला केक पाहिला तेव्हा त्यांना त्यावर बुरशी लागल्याचं आढळून आलं. यामुळे संतप्त झालेल्या ढलपे यांनी बंगाल चौकी येथील बेकरीत जाऊन कर्मचाऱ्यांना या घटनेबद्दल जाब विचारला. यावेळी बेकरी मालक असलेल्या महिलेने उडवाउडवीची उत्तरे देत आमचे मुंबई गुजरातपर्यंत राजकीय हात आहेत, त्यामुळे आम्ही कोणालाही घाबरत नाही. माझा मुलगा बाहेरगावी गेला असून तो आल्यानंतर पाहू असं उत्तर दिलंय. या बेजबाबदार प्रतिसादामुळे प्रशांत ढलपे आणि त्यांचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष भरत गारुडकर अधिक संतापले असून अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे या प्रकरणाची तक्रार करणार असून या सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या जय जलाराम बेकरीवर कायदेशीर कारवाई करून त्यांचे फूड लायसन्स रद्द करण्याची मागणी ढलपे आणि गारुडकर यांनी केली आहे.
माझं नाव प्रशांत दलपे. मी तीन दिवसापूर्वी बंगाल चौकी इथे जलाराम बेकरीमध्ये केक आणि बिस्किटं घ्यायला आलो होतो. तीन दिवसापूर्वी नंतर आज तिसरा चौथा दिवस आहे. त्या दिवशी केक आणि बिस्किट खाल्ल्यानंतर माझी सात वर्षाच्या मुलीला फूड पॉयझन झालं. बरं, हे फूड पॉयझन हे तीन दिवस चालू राहिलं. डॉक्टरकडे चार दिवस मी देत गेलो तिला, चार दिवस, चौथा दिवस आज पण घेऊन आलो, तरी ती अजून रिकवर झालेली नाही. हे बघा, हे केक बघा, हे केक, हा केकला पाचही याला बुरशी आलेले, बुरशी. या बुरशीमध्ये फूड पॉयझन होऊन माझ्या मुलीला इन्फेक्शन झालं पोटामध्ये. ही जलाराम बेकरी. आज यांचं म्हणणं काय आहे की हे मटेरियल तुम्ही कधी खाऊ शकतात, कधी खाऊ शकतात, वर्षभर, सहा महिने, कधी. आज याला झाले किती, तीन दिवस. तीन दिवसात तुमच्या केकला बुरशी आली. हा बुरशी केक इथं ऑलरेडी पहिले होता, पहिले ऑलरेडी इथं होता. एक चार केक होते, पॅकेट होते, पण काय कस्टमरला बघता नाही आले, त्यांनी खाल्ले. बाकीचे कस्टमर हेच केलेले आहे की बुरशी केक घेऊन त्यांनी आपलं आपलं काम केलेलं आहे.
आणि याच्या पुढं याच्याही पुढं ही जलाराम बेकरी बंगाल चौकीतली अ, कोणत्यांच्या शाखा असू आम्ही ठेवणार नाही. हे प्रोडक्ट जर हे असे करत असेल तर ही जलाराम बेकरी आम्ही ठेवणार नाही. नगर शहरामध्ये यांच्या शाखा कुठे असू, नगर शहर, नगर जिल्हा, सुभेबंद यांच्या शाखा आहे, हे आम्ही ठेवणार नाही. आम्ही हे बंद करणार म्हणजे बंद करणार.
आमचे मित्र श्री प्रशांत शेठ दलपे पाटील हे रा राहायला तिथे रोडला आहेत. त्यांच्या मुलीला काही कारण असतं ते फिरायला ते बाजारात त्यांच्या मुलीने ज्याला ते आणि त्यांची मुलगी जलाराम बेकरीमध्ये ते आपले बिस्किट वगैरे केक वगैरे घ्यायला आलते मांगा चौकीतली. ही जलाराम बेकरी एकदम ना प्रसिद्ध बेकरी आहे. यांच्या इथं असं आढळून आलं का त्या जो केक होता त्या केकला एकदम बुरशी लागली होती आणि त्यांचं असं म्हणणं आलं त्याच्यावर त्यांनी काहीतरी ते अं, म्हणजे एक्सपायर डेट नाही त्याच्यावर. ते म्हणजे तुम्ही हे कधी पण खाऊ शकता, महिनाभर, दोन महिने, तीन महिने तुम्ही कधी पण खाऊ शकता खाऊ शकता. तर आम्ही त्या त्या मुलीने ती सहा सहा वर्षाची मुलगी त्यांची लहान छोटी मुलगी, तर तीन दिवस ती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होती. तर डॉक्टरांच्या असं सर्टिफिकेटमध्ये म्हणजे डॉक्टरांची तिच्यावर जे अं, उपचार केले, चाचणी केली, त्याच्यावर अजून असं निष्पन्न झालं की तिला फूड पॉयझन झालं म्हणून. तर फूड पॉयझन झालं तर मग कशावर झालं? तर त्यांनी सांगितलं मी जलाराम बेकरी म्हणून केक घेतली होती, त्या केकमुळे ते बुरशी लागल्यामुळे आम्ही तिथून ते अं, तिथून ते फूड पॉयझन झालं. तर आम्ही ते संबंधित मॅडमशी बोलायलो तर त्यांनी आम्हाला तिथं आरे रेवाची भाषा केली. ते म्हणजे आमचे आमचे हात लय मोठे आहेत, आमचे राजकीय हस्त म्हणजे राजकीय पोटरापूर आमचे हात आहे, तुम्ही आमचं काय करू शकत नाही, तुम्ही आमचं काय करायला गेलं आम्ही तुमच्या विरुद्ध काय पण वेडी वाकडी खोटी नाटी केस करू, असं त्या गुन्हे खोटे गुन्हे दाखल करू. माझा मुलगा उद्या माझा मुलगा परदेशात आहे, दुबईला इकडे गेलाय तिकडे गेलाय, त्याला उद्या तो आल्यावर तुमच्या तुमचा भेद वगैरे अशी त्यांनी माझे मित्र प्रशांत दलपे यांना त्यांनी धमकी दिली. याच्यावर आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो का तुम्ही यांच्यावर लवकर लवकर काहीतरी मोठी कारवाई करावी.
या गंभीर प्रकारानंतर जिल्हा प्रशासन आणि अन्न आणि औषध प्रशासन जय जलाराम बेकरीवर काय कारवाई करणार याकडे आता सर्व अहिल्यानगरकरांचं लक्ष लागून राहिलं आहे.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे S S Gurukul. Playgroup ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.